माऊली श्री स्वामी समर्थ. जय सद्गुरू राणे महाराज. श्री बाळूमामांच्या कृपेन खरोखरच ह्या निसर्गान म्हणजे ह्या पावसान खूपच त्रास देवचो विचार केलेलो. लोकांची शेती व्हावत होत आणि सगळा नुकसानच केल्यान.
होईल मनाशी खचून जाऊ.
माऊली रामकृष्ण हरी. पूर्णपणे ढगाळ वातावरण झालेला आणि पाऊस खरोखरच जाण्याचं काय नाव घेत नाही. हो जाऊ होयो ही अशी माझी ह्या निसर्गाकडे, ह्या सृष्टीकडे, सगळ्यांकडे माझी प्रार्थना करतोय मी. ह्या पावसान जाण्याची कृपा करावी हीच माझी नम्र विनंती.